राजधानी दिल्ली येथे कारमध्ये मोठा स्फोट झाला आहे. या स्फोटामुळे दिल्ली हादरली असून मोठी जीवितहानी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका कारमध्ये स्फोट झाला आहे. ही कार पार्किंगमध्ये उभी होती. लाल किल्ला परिसरात मेट्रो स्टेशन गेट नंबर एक जवळ सहा वाजून बावन्न मिनिटांनी कारमध्ये अचानक स्फोट झाला. स्फोटानंतर शेजारील अनेक वाहनांना आग लागली. या घटनेत आठ जणांचा मृत्यू झाला, तर पंचवीसहून अधिक जण जखमी झाले आहेत. सर्व जखमींना दिल्लीतील एल एन जे पी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दिल्ली स्फोटानंतर मुंबई, पुणेसह सर्व प्रमुख शहरात हाय अलर्ट घोषित केला असून आवश्यक ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे. ही दुर्घटना आहे की दहशतवादी हल्ला आहे, याबाबत निश्चित माहिती मिळाली नाही. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.